मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज जो काही झालेला navi mumbai महानगरपालिकाचा पेपर आहे बघा, तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता या ठिकाणी बघा आपल्याकडे काही जे काही प्रश्न आलेले आहेत ते पाहणार आहोत. टेक्निकल प्रश्न पाहिजे असतील तर तुम्हाला जो काही नंबर आहे बघा, त्या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि लगेच तुम्हाला मी टेक्निकल पाठवून देईल. तर बघा जे काही प्रश्न आले होते पाहूयात. प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? तर प्रार्थना समाजाची स्थापना कुठं करण्यात आली होती पहा, मुंबई या ठिकाणी करण्यात आली होती. लक्षात ठेवायचं आहे. कलकत्ता या ठिकाणी कोणत्या समाजाची स्थापना झाली होती? तर ब्राह्मो या समाजाची स्थापना झाली होती. कोणी केली होती? तर बघा राजाराम मोहन राय यांनी केली होती पहा, राजाराम मोहन राय यांनी. त्याचबरोबर पुणे या ठिकाणी सार्वजनिक सत्यधर्म, त्याच्यानंतर सत्यशोधक समाज कधी स्थापन झाला होता? अठराशे त्र्याहत्तरमध्ये. कोणी केला होता? महात्मा फुले यांनी केला होता. मद्रास या ठिकाणी या ठिकाणी कोणती झाली होती? तर मद्रास महाजन सभा झाली होती पहा, हे पण लक्षात ठेवायचे पहा. आणि स्थापना या ठिकाणी जर पाहिलं तर अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये, लक्षात ठेवायचे बघा. मुंबईमध्ये बघा या ठिकाणी प्रार्थना समाजाची स्थापना झालेली आत्माराम तर्खडकर यांनी केलेली बघा, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तो ऑप्शन क्रमांक तीन जोहान्सबर्ग आणि दक्षिण आफ्रिका हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. तर या ठिकाणी जर पाहिलं जी ट्वेंटीची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव, लक्षात ठेवा, बर्लिन बर्लिन जर्मनी या ठिकाणी झाली, बरोबर. आणि शिखर परिषद दोन हजार आठ पासून या ठिकाणी चालू झाली. दोन हजार पंचवीसमध्ये कितवी होती? तर विसावी होती. आणि दोन हजार पंचवीसचं ठिकाण जोहान्सबर्ग आणि दक्षिण आफ्रिका हे होतं. याचं अध्यक्षपद दक्षिण आफ्रिका एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत जी ट्वेंटीचं अध्यक्षस्थान भूषवलेलं आहे पहा, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे पहा, अनुसूचित क्षेत्र भारतीय संविधानाच्या कोणत्या परिशिष्टामध्ये नमूद केलेलं आहे? तो ऑप्शन क्रमांक एक पाचवे परिशिष्ट याचं योग्य उत्तर आहे पहा. याच्या ठिकाणी जर पाहिलं तर बघा पहिली अनुसूचीमध्ये राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आहे, दुसऱ्यामध्ये वेतन भत्ते आणि विशेष अधिकारी, तिसऱ्यामध्ये बघा शपथ आणि प्रतिज्ञाचे नमुने. लक्षात ठेवायचे अनुसूची आणि परिशिष्ट या ठिकाणी आपण पाहत आहोत. चौथी अनुसूचीमध्ये राज्यसभेवर राज्यांचे प्रतिनिधित्व, पाचव्या अनुसूचीमध्ये अनुसूचित क्षेत्र, अनुसूचित जमाती यांचे प्रशासन नियंत्रण आणि बातम्याच्या तरतुदी, सहाव्या अनुसूचीमध्ये आसाम, मेघालय, मिझोरम, त्रिपुरा येथील आदिवासींचे प्रशासनाच्या तरतुदी, सातव्यामध्ये केंद्र राज्य समवर्ती सूची, आठव्या परिशिष्टामध्ये किंवा अनुसूचीमध्ये भारतीय भाषा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर नववीमध्ये पहा कायदे नियमामध्ये पहिली घटना दुरुस्ती एकोणीसशे एक्कावन्न, दहावीमध्ये बघा पक्षांतर बंदी, बावनवी घटना दुरुस्ती हे पण या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. पहा, लक्षात ठेवायचं आहे, दहाव्यामध्ये काय दिलेलं आहे? पक्षांतर बंदी आणि बावन्नवी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशी. अकरावीमध्ये त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव पंचायत राज. बाराव्यामध्ये बघा चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे बावन्न नगरपालिका. पुढचा प्रश्न बघा, महानगरपालिकेसाठी बघा तुम्ही ज्या पण पदासाठी फॉर्म भरला असेल त्यासाठी बघा लागणारे आठ हजार प्रश्नाचे तसेच टेक्निकल नॉन टेक्निकल तुम्हाला प्रश्न संच मिळणार आहे. पहा, अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तुमचा पेपर आज असू द्या, आता तर संपला, उद्या परवा कधी पण असू द्या, क्विक रिव्हिजनसाठी आपण या ठिकाणी या नोट्स बनवलेल्या आहेत. पहा, लवकरात लवकर घ्या, वेळ फार कमी आहे. एकदा नोकरी लागली तर बघा हे आपले पैसे केव्हा पण फिटून जातील, त्यामुळे पैशाकडे आता बघायचं नाही. पहा, फक्त एकशे एक नव्याण्णव रुपयाला बघा या ठिकाणी आपण या नोट्स उपलब्ध केल्या आहेत. बघा तुम्हाला काय करायचं आहे, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये आपल्याला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत. आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला ह्या ज्या काही नोट्स आहेत ह्या नोट्स या ठिकाणी तुम्हाला सेंड करून देईल. लवकरात लवकर फोनपे किंवा गुगल पे करा, फक्त एकशे नव्याण्णव रुपये. पहा, या ठिकाणी तुम्हाला गुगल पे नंबर दिला आहे आणि लगेच त्याचा स्क्रीनशॉट बघा याच नंबरला व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. मी तुम्हाला लगेच या ठिकाणी बघा सगळ्या नोट्स पाठवून देईल. पहा, अनेक मुलांनी नोट्स घेतलेल्या आहेत. पहा, आता तुम्ही जर म्हटले टेक्निकल, बघा तुम्हाला टेक्निकल प्रश्न संच सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे टेक्निकल स्टाफ नर्स असेल, कोणता पण पद असू द्या, त्यासाठी बघा टेक्निकलला खूप या ठिकाणी महत्त्व आहे. डायरेक्ट या ठिकाणी जर पाहिलं साठ साठ मार्काला या ठिकाणी टेक्निकल विचारलं जातंय. पहा, आणि बाकीचं तुम्हाला या ठिकाणी जी के चालू घडामोडी हेच तर मी देणारच आहे. पहा, तुमच्याकडे बघा थोडा जरी वेळ असला तरी तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. त्या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो या ठिकाणी टेक्निकलला कॉम्पिटिशन कमी असतं. पहा, बरोबर आहे की नाही? जर जास्त जर हे असेल दहावी किंवा बारावी किंवा ग्रॅज्युएशनवर भरपूर फॉर्म येतात, परंतु टेक्निकल विषय असेल तर आपल्याला या ठिकाणी थोडं कॉम्पिटिशन कमी असतं. त्यामुळं आपल्यासाठी बघा जर तुम्ही अभ्यासच केला नाही तर काही उपयोग होणार नाही. जेवढा वेळ राहिलेला बघा तेवढ्या वेळामध्ये तुम्ही नक्कीच या ठिकाणी अभ्यास करून घ्या. ज्या होता होईल तेवढे प्रश्न बघा, तुमचं या ठिकाणी थोडे जरी मार्क वाढले, तुमच्या या ठिकाणी नशिबाने तुम्ही मेरिटमध्ये बसले, तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी नोकरी पण मिळू शकते. पहा, त्यामुळे लवकरात लवकर नोट्स घ्या. फक्त या ठिकाणी एकशे नव्याण्णव रुपये आपल्याला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत किंवा हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही पेमेंट करू शकता आणि तुम्हाला लगेच मी व्हॉट्सअपला या सगळ्या नोट्स पाठवून देईल. पहा, चला आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बँकिंग लोकपाल योजना भारतामध्ये कोणत्या वर्षी चालू झाली होती? पहा, तर कोणत्या वर्षी चालू झाली होती? दोन हजार सहामध्ये ही योजना चालू झाली होती. लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार सहामध्ये ही जी काही योजना आहे पहा ही योजना चालू झालेली होती. पुढचा प्रश्न आहे बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये कानपूर येथे उठावाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केलं होतं? कानपूरमधलं, तर याचं योग्य उत्तर आहे पहा नानासाहेब पेशवा याचं योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा, नानासाहेब पेशवा.
वर्ष दोन हजार चोवीसनुसार भारतातील राष्ट्रीय महामार्गाची एकूण लांबी किती होती किंवा किती आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर आहे पहा, एक लाख शेहेचाळीस हजार एकशे पंच्याण्णव किलोमीटर राष्ट्रीय महामार्गाची लांबी झालेली आहे. गदर चळवळीची स्थापना खालीलपैकी कोणी केली? काय प्रश्न आहे? गदर चळवळीची स्थापना खालीलपैकी कोणी केली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर लाला हरदयाळ. लक्षात ठेवा. आता महत्त्वाच्या ज्या काय संस्था आहेत आणि संघटना किंवा संस्थापक याला रिव्हिजन मारूयात. व्यायाम मंडळ पुणेची स्थापना केलेली आहे दामोदर चाफेकर आणि बाळकृष्ण चाफेकर. राष्ट्रभक्त समूहाची स्थापना विदा सावरकर यांनी केलेली आहे. त्याच्यानंतर बघा, अनुशीलन समिती कोलकाता या ठिकाणी कुणी केली स्थापना? तर लक्षात ठेवा, ऑप्शन क्रम इथं बघा डायरेक्ट आपल्याला उत्तर दिलंय पी मित्रा, बारिंद्र कुमार घोष, त्याच्यानंतर जतींद्रनाथ बॅनर्जी. लक्षात ठेवा, जतींद्रनाथ बॅनर्जी आणि भूपेंद्र दत्त. अनुशीलन समिती ढाका बघा पुलिन बिहारी दास यांनी केलेली आहे बघा. मित्रमेळा नाशिक या ठिकाणी विदा सावरकर यांनी स्थापन केलेलं आहे. अभिनव भारत नाशिक बघा विदा सावरकर, गणेश दामोदर सावरकर यांनी केलेले पहा. हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनची स्थापना सचिंद्रनाथ सन्याल आणि योगेश चंद्र चॅटर्जी यांनी केलेली पहा. गदर पार्टी सॅन फ्रान्सिस्को अमेरिका या ठिकाणी लाला हरदयाळ आणि सोनसिंह भाकना यांनी केली. इंडिया होमरूल सोसायटीची स्थापना श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे. हिंदुस्तान रिपब्लिकन सोशलिस्ट असोसिएशनची स्थापना चंद्रशेखर आझाद यांनी केलेली आहे. खालीलपैकी चलनविषयक धोरण ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर भारतीय रिझर्व्ह बँक आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. चलनविषयक धोरण ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? आर बी आयला याचा अधिकार आहे. लक्षात ठेवायचं आहे, आर बी आयला अधिकार आहे. पुढचा प्रश्न बघा, सत्र न्यायालयाने दिलेली फाशीची शिक्षा पुनरावलोकन अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक ऑप्शन ए याचं उत्तर आहे बघा, ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर आहे बघा उच्च न्यायालय. लक्षात ठेवा, उच्च न्यायालय. नाबार्ड या संस्थेची स्थापना झाली तेव्हा तिचे भाग भांडवल खालीलपैकी किती होतं पहा. जेव्हा स्थापना झाली तेव्हा भांडवल टोटल किती होतं? तर शंभर कोटी इतकं भांडवल होतं पहा. लक्षात ठेवा, शंभर कोटी. तर याची स्थापना बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला झालेली पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, किरू जलविद्युत प्रकल्पाशी भ्रष्टाचार प्रकरणामध्ये कोणत्या राज्यपालावर सीबीआयने केस दाखल केला होता?
त्याचे योग्य उत्तर आहे पहा सत्यपाल मलिक. ऑप्शन क्रमांक दोन सत्यपाल मलिक हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे शेती. शेती या प्रकारामध्ये खालीलपैकी कोणता उद्देश असतो? व्यापारिक शेती याच्यामध्ये कोणता उद्योग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो? तर बाजारामध्ये विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर उत्पादन याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न पहा, उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाचे खालीलपैकी किती भाग पडतात? तर तीन भाग या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे पहा. किती भाग पडतात? तीन भाग या ठिकाणी पडत असतात. अठराशे सॉरी एकोणीसशे सदोतीस पूर्वी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी होते? तर कोलकाता या ठिकाणी होते. आणि सध्याचं आर बी आयचं मुख्यालय कुठं आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. खालीलपैकी कोणते भारतातील रामसर स्थळ नाही? खालीलपैकी कोणतं भारतातील रामसर स्थळ नाही? तर व्हिक्टोरिया सरोवर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, व्हिक्टोरिया सरोवर. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीसची विजेती कादंबरी कोणती आहे? आंतरराष्ट्रीय बु बुकर पुरस्काराशी विजेती कादंबरी तर हार्ट लॅम्प ही जी काही कादंबरी बघा ही आहे, लक्षात ठेवायचं आहे हार्ट लॅम्प. आणि ही कन्नड लघुकथा आहे बानू मुश्ताक यांची, लक्षात ठेवा लेखक कोण आहेत? बानू मुश्ताक. पुढचा प्रश्न आहे पहा, मोहिनी अट्टनम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या भारतीय राज्याशी संबंधित आहे? तर मोहिनी अट्टनम हे ऑप्शन क्रमांक जर पाहिलं तर केरळ या राज्याशी संबंधित, लक्षात ठेवायचं आहे केरळ या राज्याशी संबंधित. जागतिक वन्यजीव दिनानिमित्त पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या अभयारण्यामध्ये भेट दिली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन गीर वाईल्ड लाईफ सेंच्युरी याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, मध्य प्रदेश राज्यात सरासरी वार्षिक पावसाचं प्रमाण सुमारे किती आहे? सुमारे किती आहे? तर एक हजार एकशे सहासष्ट एम एम इतकं आहे बघा, एक हजार एकशे सहासष्ट एम एम, अकरा सहासष्ट एम एम मिमी. तर मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा आपल्या नोट्स घेतल्या नसतील तर लवकरात लवकर नोट्स आपल्याला घ्यायच्या आहेत. एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्याला सगळ्या ठिकाणी मिळणार आहे पहा. टेक्निकल प्रश्न, तुमचं ज्या पण पदासाठी तुमचा फॉर्म भरलेला असेल त्या पदासाठी तुम्हाला बघा मराठी आहेच पहा, मराठी आहे, इंग्रजीसुद्धा आहे आणि बुद्धिमत्तासुद्धा आहे आणि जी के सुद्धा आहे पहा. एवढे सगळे प्रश्न तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार. त्याचसोबत तुम्ही काही टेक्निकलचा अभ्यास पाहिजे असेल तर टेक्निकलचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील पहा. लवकरात लवकर दिलेल्या नंबरला या ठिकाणी पैसे पाठवा आणि टेक्निकलचे प्रश्न जे काही जास्त कमी जास्त असतील तर त्याचा आपण योग्य भावामध्ये तुम्हाला देऊन टाकू, परंतु एवढे विषय तुम्हाला शंभर टक्के मिळतील आणि टेक्निकलचे सुद्धा या ठिकाणी मिळून जातील. त्यामुळे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्ही आपल्या जो काही फोनपे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला सेंड करा.
त्याचसोबत बघा, तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. लगेच मी तुम्हाला हे सगळे प्रश्न पाठवून देईल. अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत आपल्याकडे. बघा, एक दिवस का असेना तरी पण या ठिकाणी जी काही टेक्निकल असेल, नॉन टेक्निकलला रिव्हिजन मारून जा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के फायदा होईल. त्यामुळे लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा आणि लगेच मी तुम्हाला हे सर्व प्रश्न पाठवून देईल.